नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर सर्व माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज मी निघाले होते गावाकडे, शेतात पण जायचं होतं. तर मग आम्हाला रस्त्याने जाताना हे मंदिर आहे बघा, महादेवाचं पण मंदिर आहे इथं. आणि मग आम्ही ह्या मंदिरामध्ये बऱ्याच दिवसाचं मी म्हणत होते की आपण जाऊया ह्या मंदिरामध्ये, पण कधी काही असं योग आलाच नाही जाण्याचा. तर श्रावण महिना पण आहे आणि म्हटलं चला आपण दर्शन पण घेऊया. मग आम्ही या मंदिरामध्ये इथे गेलो. तिथं कोणी नव्हतं, मंदिर पण बंद होतं. तर म्हणलं आपण दर्शन वगैरे घेऊन येऊया मध्ये मंदिरामधनं. मग आम्ही तिथं दर्शन घेण्यासाठी गेलो. म्हणजे मंदिर खूप छान, असं लांबूनच इतकं मस्त वाटतंय ना. म्हणजे असं आपलं शिवलिंग जे असतं ना, तर लिंग असं मंदिराच्या वरती आहे. मंदिराचं म्हणजे डिझाईन खूप छान आहे. मग आम्ही तिथं आलो, दर्शन वगैरे घेतलं. मंदिर बंद होतं, पण मग बाहेरूनच आम्ही दर्शन वगैरे केले. इथं महादेवाची पिंड पण होती बाहेरच. मग ह्या महादेवाची इथं मला श्रावण महिना आहे, तर मग आपण इथंच पूजा ते करू. मग आम्ही तिथंच महादेवाची पूजा वगैरे केली. फुलं ते तिथंच वाहिले, फुलं पण होते तिथं, फुलं बेल. तर मग तिथं पूजा वगैरे करून घेतली. मग आम्ही परत पुढं गेलो, मग शेतात गेलो. शेतात जायचं होतं तर अगोदर शेतात गेलो, म्हणजे आमचं घर पण तिथंच आहे बाजूलाच. तर म्हणलं चला अगोदर आपण शेतातून जाऊन येऊया. म्हणजे मग शेतातून एकदा येडा करून चक्कर मारून आलं तर मग आम्हाला पुढं दुसरीकडे जायचं होतं. म्हणजे आम्हाला याला जायचं होतं, वरखेडला जायचं होतं. वरखेडच्या आईला आणि देवगडला तिकडे जायचं होतं. माझे जाऊबाई आणि सुनबाई त्या पण आमच्यासोबत येणार होत्या. तर मग आम्ही सोबत जाणार होतो. तर मग त्यांना सांगितलेलं होतं मी, तुम्ही आवरून ठेवा, आम्ही येतो आहे म्हणून. तर मग म्हणलं चला आपण तिकडून आल्यानंतर शेतात पण चक्कर मारायला खूप उशीर होईल, तर मग अगोदरच आपण माल वगैरे कसा आहे ते बघून येऊया. तर ही शेती म्हणजे आम्ही बाहेर राहायला आहे आणि ही शेती जी आहे तर मग आम्ही दुसऱ्यांना दिलेली आहे करण्यासाठी. तर छान माल आलेला आहे शेतामध्ये, पण सोयाबीन वगैरे पण छान आहे. सोयाबीनला पण असे छान फुलं पण लागलेले आहे, पण असं पानावरती थोडासा असा कीड पडलेला आहे. फवारण्या वगैरे केलेल्या आहे, पण असा कीड आहे पानावरती. आणि ऊस जो आहे तर ऊस छान आहे. ऊसामध्ये पण तणनाशक वगैरे मारलेलं आहे, म्हणजे गवत वगैरे चट जळून गेलेलं आहे. म्हणून असा आम्ही शेतात पूर्ण वेढा केला आणि मग शेतातून घरी गेलो. घरी गेल्यानंतर आमचा चहा पाणी वगैरे झाला. मग आम्ही तिथून वरखेडला जाण्यासाठी मग निघालो पुढं. तर मग आम्ही वरखेडला जाण्यासाठी निघालो. खूप दिवसाचं जायचं होतं आम्हाला, असं असं सगळ्यांना मिळूनच जायचं होतं. तर मग आम्ही इथं वरखेडमध्ये पोहोचलो. हे जे मंदिर आहे हे वरखेडच्या आईचं मंदिर आहे. तर हे जे मंदिर आहे ना, तर हे जुनं मंदिर आहे, म्हणजे जुनं ठाणं इथं होतं असं म्हणतात. म्हणजे तिथं गेल्यानंतर ते म्हणत होते तिथं असं हे जुनं ठाणं आहे, नवीन जे आहे ना त्याच्या बाजूलाच नवीन आहे. तर मग म्हणलं हे जुनं ठाणं आहे, तर मग म्हणलं अगोदर आपण इथं पूजा करून घेऊया. मग आम्ही इथं दर्शन वगैरे घेतले. हे जे नवीन मंदिर, हे बाजूला नवीन मंदिर आहे.
नवरात्रामध्ये पण इथं खूप गर्दी असती, म्हणजे यात्रा मोठी यात्रा भरती ना. असं तुम्ही मध्ये जरी गेले ना तर मध्ये पण म्हणजे दुकानं वगैरे असतात तिथं. आणि त्याच्या बाजूलाच इकडं गंगा आहे, म्हणजे जायकवाडी धरण आहे शेवटचा आपल्या इकडचं कायगाव टोक्याच्या थोडंसं पुढं आहे, इकडं आलेलो आहे आम्ही. तर मग तिथालचं जे आहे ना, तर मग आम्ही तिथं म्हणलं चला आपण गंगेची पण पूजा करूया. आम्ही दिवे वगैरे सोबत नेलेले होते. मग गंगेची पूजा करून म्हणलं आपण दिवे वगैरे गंगेमध्ये सोडू. तिथून आम्ही वरखेडून निघालो. वरखेडून निघाल्यानंतर मग रस्त्यानं आम्हाला आहे ना असं फुलांची शेती दिसली तिथं. तर मग आम्ही तिथं फोटो काढण्यासाठी थांबलो. म्हणलं खूप छान आहे आणि दिसायला पण असं लांबून हिरवंगार एकदम छान दिसत होतं आणि पूर्ण एका कलरमध्ये झेंडूचे फुलं होते. मग तिथं फोटो वगैरे शूट केलं आम्ही थोडंसं आणि मग तिथून आम्ही आलो इकडे देवगडला. मग देवगडला आम्ही आलो ना, देवगडला यायला आम्हाला 7 वाजले होते. म्हणजे असं छान वातावरण झालेलं होतं आणि दिवस पण असा मावळलेला होता आणि थोडेसे असे सूर्यकिरण दिसत होते. इतकं छान वाटत होतं आणि इतकं प्रसन्न वाटत होतं देवगडला जाऊन. मग तिथं पण आम्ही दर्शन वगैरे घेतले. म्हणजे देवगडचं दर्शन आमचं लवकरच झालं, कारण गर्दी वगैरे एवढी काही नव्हती तिथं. मग आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि मग तिथून आम्ही घरी निघालो. मग जेवणं वगैरे केले आम्ही तिथंच आणि मग तिथून आम्ही घरी निघालो. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा